नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, आज आत्ता आपल्याकडे कोंबड्या सध्या कमी आहेत, कारण मित्रांनो जून जुलैपासून गावी राखण देण्यासाठी किंवा देवाला देण्यासाठी, तसेच मुंबईतून काही लोक आले होती मे जून जुलैमध्ये, तर ते आपल्याकडनं खाण्यासाठी घेऊन गेले आहेत कोंबड्या. सध्या आपल्याकडे कमी आहेत. तर मित्रांनो, जी आपली कोंबड्याची शेड आहे तिच्यामध्ये आज आपण साफसफाई करणार आहोत आणि त्याच्यामध्ये काही बदल आपण करणार आहोत, ते तुम्ही बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच कळेल.
तर हे बघा, तुम्हाला आधी शेड दाखवतो आपले कसे आहे. इकडे काट्या आहेत, तिकडे काट्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आता आपण थोडं बदल करणार आहोत. तर आपण हे सर्व काट्या काढून एका साईडला बांधणार आहोत, जेणेकरून कोंबड्यांची विष्ठा असेल एका साईडला पडणार आणि ही अर्धी जी शेड आहे ती स्वच्छ राहील आणि अर्ध्या शेडमध्ये जे विष्ठा पडेल कोंबड्यांना बसून आपण आता क्रॉसमध्ये काट्या बांधणार आहोत. तुम्ही बघू शकता पुढे. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो. आता काय म्हणजे पाऊस जास्त असला ना की इकडून आपल्या कोंबड्या येत असतात आतमध्ये. तर हे इकडं जे सुरुवातीची जी जागा आहे ती पूर्ण ओली होते आणि ते तूस म्हणजे लाकडाचा भुसा आहे तो लवकर खराब होतो. पण ह्या साईडला तुम्ही बघा, ह्या साईडला सुका आहे तसं आहे तसंच थोडंफार खराब झालेलं आहे. तर एक 10, 15, 20 दिवस झाले असतील आपण चेंज केला होता. तर आता मित्रांनो परत खराब झाले, कारण पावसाळ्यामुळे खूप जंतू होतात मित्रांनो, त्यामुळे ते आपण साफसफाई करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते आपण साफसफाई करतो. तुम्ही बघू शकता इकडे सर्व विष्ठा पडले. तर एक ही कोंबडी कुरूप झालेली आहे, तर हिला आपण आज बसवणार आहोत अंडी पिल्लं काढण्यासाठी. तर ह्या काट्या आपण पूर्ण सोडून पहिले आपण शेड साफ करून चुना मारून घेणार आहोत, त्यानंतर काट्या सोडून व्यवस्थित बांधणार आहोत. तुम्ही नंतर बघा व्हिडिओमध्ये पूर्ण. तर चला मित्रांनो, कामाला सुरुवात करतो.
तर बघू शकताय, आता माझे वडीलसुद्धा आलेले आहेत मला मदत करायला. कारण मित्रांनो, कोणताही तुम्ही व्यवसाय करत असाल तर फॅमिलीचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, माझे वडीलसुद्धा खूप मेहनत करतात, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला मदत करत असतात. जास्त करून माझं कमी लक्ष असलं तरी वडिलांचं खूप लक्ष असतो. तर आता बघा, मी ह्या सर्व काट्यावरच्या काढलेल्या आहेत आणि वडील हे जमा करतात. सर्व काट्या काढलेल्या आहेत. आता मित्रांनो, हा कबट आहे ना, आता हा अंडी ठेवायचा, तो आपण त्या साईडला घेणार आहोत. तर तुम्हाला थोड्या कोंबड्या पण सुद्धा दाखवतो. हे बघा, आता आपण काट्या सर्व बाहेर काढल्या आहेत, कारण काही काट्या खराब झालेल्या आहेत, कारण 2 वर्ष झाले मित्रांनो, त्यामुळे काट्या काही खराब झाल्या आहेत. त्यामुळे आता नवीन काट्या आपण आणणार आहोत आणि ह्यातल्या जे चांगल्या काट्या आहेत त्या आपण वापरणार आहोत. तर बघा, आता कोंबड्या आपल्याकडे एक 60-70 कोंबड्या आहेत फक्त. तर त्यांना आता खायला घालून त्या सर्व आता खाऊन बाहेर फ्री रेंजमध्ये फिरायला गेलेले आहेत.
आपल्या घराच्या वरच्या साईडला थोडं जंगलसारखं आहे, तर तिकडे जाऊन येतात फिरून. मित्रांनो हा बघा, हा कोंबडा आज आपण नवीन आणलेला आहे, एक मित्राकडून आणला आहे, तर बघू शकताय. तर मित्रांनो हा कोंबडा 500 रुपयाला आपण त्याच्याकडनं घेतलेला आहे, कसा कलरिंगमध्ये, त्यामुळे आपण आणला आहे. थोडा मित्रांनो क्रॉस कोंबडा वाटतोय, पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
तर हे बघा, आता आपण पूर्ण शेड साफ केलं आहे, वडिलांनी शेड साफ केली. हे मी मित्रांनो ह्या काट्या घेऊन आलो नवीन. हे बघा, हे 3 नवीन बांबू आपण अशा आडवी बांधणार आहोत, कारण जे आपण पहिले बांधायचो त्यामुळे काय व्हायचं, सर्व ठिकाणी कोंबड्या घाण करायच्या. त्यामुळे आता आपण ह्या अशा आडव्या उभ्या काट्या बांधून ज्या अशा आडव्या काट्या बांधणार आहोत. आणि हे नवीन बांबू आता मित्रांनो 3 बांबू घेऊन आलो आहे नवीन, मी बघू शकताय. तर वरती इथे पाईपाला बांधून ते हलू नये म्हणून आपण फिट बांधणार आहोत तारेने. त्या काट्यात आपण काट्या बांधणार आहोत.
तर हे ना मित्रांनो, आमचं घराच्या बॅक साईडला छोटंसं अंगण होतं, तर त्याला आपण भिंत, अर्धी भिंत घालून वरती जाळी मारले. आणि असे काही नवीन खास कोंबड्यासाठी आपण हे आपले पडवी बनवलेली नाही आहे, जी होती तिलाच आपण यूज केलेली आहे आणि फक्त वरती तार बांधून घेतलेली आहे. तर मित्रांनो ह्याची साईज एक 18 बाय 6 फुटाचा असेल. तर मित्रांनो यात खूप जवळजवळ एक 250-200 कोंबड्या तुम्ही आरामात बसवू शकता आणि एवढे आपल्याकडे होत आहे या पडवीत आपण राहायच्या. त्यानंतर आपण पिंजरेसुद्धा बांधलेले आहेत, पण त्या पिंजऱ्यामध्ये आपण छोटी पक्षी ठेवतो, कारण त्या छोट्या पक्ष्यांना बाकीचे जे मोठी पक्षी असतात तर या काट्यांवर बसून देत नाही, त्यांना चावतात. त्यामुळे आपण छोट्या पिल्लांना तिकडे ठेवतो आणि मोठी झाल्यानंतर आपण या पडवीमध्ये सोडतो त्यांना. बघता मी कशा प्रकारे काट्या आणतो आहे, कारण मित्रांनो पूर्णपणे तारेने बांधून घेतो, कारण काय माहीत आहे रशीने ते तुटतात. ह्या बघा आपल्या कोंबड्या आता खायला घालतो त्यांना, कारण आता मित्रांनो आपला जवळजवळ अर्धा दिवस गेलेला आहे, आता वाजलेत 5 वाजलेत, तर आपण त्यांना खायला घातलं आहे. तर मित्रांनो बघा ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय आपल्याला सर्व बहुतेक कोंबड्या प्युअर गावठीच आहेत, फक्त 4 ते 5 कोंबड्या ह्या मोठ्या मोठ्या तुम्ही बघू शकताय, त्या कावेरीच्या आहेत. ते कावेरीचे आपण पक्षी आणले होते एका दादाकडून, ते आपण मोठी केलेले पक्षी कोंबड्यांना ते मित्रांनो ठेवलेत आपण आपल्याकडे. हे बघा, हे बघा, एक या तुम्ही बघू शकता 4-5 आहेत कोंबड्या कावेरीमध्ये, ते आपण सेल नाही केल्या कारण अंड्यांसाठी ठेवलेत. आणि सध्या आता आपले कमी पक्षी आहेत, एक 50 एक पक्षी आहेत. बघा हा नर बघू शकता कशा प्रकारे.
तर हे बघा, आता आपण इकडे काय टोपल्या होत्या अंड्यांना, त्या अंड्यांच्या टोपल्या आपण बांधून घेतलेल्या, जेणेकरून एक दोन कोंबड्या एकत्र बसतात. त्यामुळे काय कोंबड्या आणि मस्ती केल्यावर ते पडतात खाली आणि अंडी फुटून जातात. त्यामुळे आपण ते पूर्ण बांधून घेतल्यात. त्याचबरोबर आता आता आपण चुना मारलेला आहे. आपण चुना आणला होता, कारण मित्रांनो पावसाळ्यामध्ये खूप रोग येतात कोंबड्यांना, त्यामुळे आपण चुना मारला आहे जेणेकरून कोणत्याही प्रकारचे रोग येऊ नयेत त्यासाठी. बघू शकता आपण अशा डायरेक्ट टाकून दिलेलं असं चुना पावडर आणली होती आपण. तर मित्रांनो हे बघा, ही माझी मुलगी आत्ता शाळेतून आली, तर तिला बोललो आपण कोंबड्यांचं नवीन घर बांधलेलं आहे. तर तिला एवढा आनंद झाला आहे की काहीतरी नवीन आज बघून. ती काटांवर चढू का विचारत होती. मी बोललो काटांवर चढ तर पडशील. त्यानंतर ती खाली बघते नक्की काय केलं आहे. तर मित्रांनो हा बघा, हे तूस आहे लाकडाचा, तूस म्हणजे भुसा आहे लाकडाचा, जे आपण आणतो आपल्या तालुक्याच्या ठिकाणी. आता हे आपण टाकून घेणार आहोत. तर मित्रांनो जास्तसुद्धा टाकत नाही आपण, कमी प्रमाणात टाकतो, कारण जेणेकरून आपण खराब झालं त्यानुसार आपण ते झाडून घेतो. त्यामुळं एक 15-20 दिवसांनी आपण ते साफ करत असतो. तर बघा आता हे टाकून घेतलेलं आहे आपण, कारण आत्ता काय भात शेती कमी केल्यामुळे मित्रांनो भाताचा जो तूस असतो, रॉ मटेरियल, तो मिळत नाही आता पावसाळ्यामध्ये. तर ते मित्रांनो ते उन्हाळ्यामध्ये आपल्याला स्टॉक करून ठेवायला लागतं, पण आपल्याला स्टॉक करायला जागा नसल्यामुळे आपण ते आणून ठेवत नाही. त्यामुळे आपण लाकडाचा भुसा इझिली अवेलेबल होतो, तर त्यांच्याकडून आपण आणतो आणि चेंज करत असतो. पण सर्वात बेस्ट असतो मित्रांनो भाताचा जो तूस असतो तो खूप चांगला असतो. तर चला मित्रांनो, बाय बाय.